सामना झरेवाडी वर्सेस कुंभारखानी आपल्यासाठीचा पहिला पुकार आणि किंजळे संघाकडून आक्रमण. 2-2-1-2 चा फुलांत संघ असताना पहिल्या सत्रामध्ये एक जबरदस्त डिफेन्स आहे. जोरदार टाळ्या जातात. काय तयारी केलेली आहे जबरदस्त. या ठिकाणी पहिल्या रेड मध्येच चढाईपटूला पिंट्याला या ठिकाणी अडकवून ठेवलेला आहे आणि पहिलं गुणांकन प्राप्त होत असेल ते RK Ozarkhol Mumbai या संघाला. पुन्हा एकदा आता मला नावं सांगतील डॅनी, ऋतिक रोशन, कोण असेल तो असेल, मी हे सांगतील ते मी म्हणणार नाही. पुन्हा एकदा या ठिकाणी चढाईसाठी सज्ज होतोय. एक चांगला खेळाडू आहे, चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परततोय. हा सुद्धा एक नावाजलेला असा खेळाडू आहे सुनील. सुनील डावल यांना विनंती, आपण व्यासपीठावर यायचे. सुनील डावल साहेब, एक गुण या ठिकाणी प्राप्त नक्कीच मला वाटतं होणार आहे. लेफ्ट कॉर्नरला टिपला जातोय. आक्रमण. शुभम चढाईसाठी सज्ज होतोय, ज्यानं 7 नंबरची जर्सी परिधान केली असा चढाईपटू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतो. शुभम एक चांगल्या प्रकारचा प्रयत्न आहे तो शुभम याचा. 2-2-1-2 चा फुलांत संघ असताना या ठिकाणी सन्माननीय सुनील डावल साहेब यांना विनंती, आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचंय. निदान रेषा पार करतोय शुभम, मध्यरेषेजवळ स्थिरावतोय, अंदाज घेतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परततोय. पहिल्या सत्राचा खेळ चालू असताना दोन्ही संघांचे खेळ बघितला तर जबरदस्त खेळ या मैदानावर बघायला मिळतोय. निदान रेषा पार करतोय. ही मात्र डुअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे. थर्ड रेड साठी सज्ज होतोय, ज्यानं 3 नंबरची जर्सी परिधान केलेली आहे असा चढाईपटू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. श्रेयश, श्रेयश एवढं पण नको सर. श्रेयश चढाईसाठी सज्ज होतोय. 2-2-1-2 चा फुलांत संघ असताना आता मात्र श्रेयसला या ठिकाणी जेरबंद केलं जातंय. एक जबरदस्त डिफेन्स केला जातोय आणि श्रेयश मैदानाच्या बाहेर जातोय. आक्रमण होतंय पुन्हा एकदा. 36 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू. 2-1-2 चं क्षेत्ररक्षण असताना निदान रेषा पार करतोय. वैभव नवीन, इकडे लक्ष द्या, तिकडे नको. संघ आपला इकडे खेळतोय, पाठी नव. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. आक्रमण होत आहे आता मात्र. किती गुण आहेत पंच? पंच किती गुण आहेत? 2 गुण आहेत. पुन्हा एकदा आक्रमणासाठी सज्ज. 2-2-1-2 चा मुलांत संघ असताना डुअर डायरेक्ट आहे. ही थर्ड रेड आहे. पहिल्या दोन चढाया निष्फळ झाल्यामुळे आता मात्र या रेडमध्ये एखादं गुणांकन प्राप्त करणं गरजेचं आहे खेळाडूला, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागणार आहे. 30 मिनिटां 30 सेकंदाच्या कालावधीचं या ठिकाणी पालन करणं गरजेचं आहे.
मला वाटतं त्याला ओढत भिवंडीतच घेऊन गेलेत की काय असा या ठिकाणी आम्हाला प्रश्न पडलेला आहे. चांगला जबरदस्त डिफेन्स आहे. पुन्हा एकदा 2-2चं क्षेत्ररक्षण असताना शुभम चढाईसाठी सज्ज होतोय. एक चांगल्या प्रकारचा खेळ करण्याचा शुभम याचा प्रयत्न आहे. पहिल्या सत्रामध्ये त्याच्या साथीदारांचा सुद्धा एक चांगल्या प्रकारचा प्रयत्न आहे. 7 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपट्टू निदान रेषा पार करतोय, मध्यरेषेजवळ स्थिरावतोय, अंदाज घेतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परतताना बघायला मिळतोय. पहिल्या सत्रामध्ये एक थोडीशी उभारी, एक थोडीशी आघाडी घेतली जाते ती या RK Ozarkhol Mumbai या संघाच्या बाजूला. पुन्हा एकदा 31 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपट्टू. आता मात्र या चढाईपट्टूला माहिती आहे आपले 3 आधारस्तंभ मैदानाच्या बाहेर आहेत, त्यांना मैदानात आणणं गरजेचं आहे. स्कॉर्पिओ किक मारण्याचा प्रयत्न आहे. यजमान संघ बघितला तर एक घरच्या मैदानावर खेळताना अनुभव पाठीशी नक्कीच असणार आहे तो यजमान संघाच्या बाजूने. आक्रमण होतंय. पुन्हा एकदा श्रेयश 2-2चं क्षेत्ररक्षण असताना श्रेयस सुद्धा एक चांगल्या प्रकारचा प्रयत्न आहे. प्रत्येक रेड मध्ये ज्याचा गुण घेण्याचा मानस आहे असा श्रेयश या ठिकाणी चढाईसाठी सज्ज होतोय. 2-2चं क्षेत्ररक्षण असताना एक छान पदलाल इथे बघायला मिळतंय श्रेयश याच्याकडून. 3 नंबर जर्सी परिधान केलेला श्रेयश निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परत टाइम आउट घेतलेला आहे. सन्माननीय सुनील डावल यांच्याकडून आपल्या या मंडळासाठी 500 रुपयांची देणगी प्राप्त झालेली आहे. सुनील डावल यांचं हार्दिक स्वागत आहे. जाऊया सामन्याकडे. 36 नंबर जर्सी परिधान केलेला एक भारदस्त शरीर यष्टीचा चढाईपट्टू निदान रेषा पार करतोय. ही मात्र डुअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे आणि थर्ड रेड साठी सज्ज होतोय श्रेयश. चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. 2-2चं क्षेत्ररक्षण. आता मात्र श्रेयसला एखादा गुण घ्यावा लागणार आहे, अन्यथा मैदानाच्या बाहेर जावं लागणार आहे. करा या मारा, नाही तर मैदानाच्या बाहेरचा रस्ता आमच्या वैभव बरोबर धरा. 3 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपट्टू 2-2चं क्षेत्ररक्षण असताना या ठिकाणी मात्र बघूया एक जबरदस्त डिफेन्स केला जातोय. ही सुद्धा डुअर डायरेक्ट आहे, बजर झालेला आहे. पहिल्या 2 चढाई निष्फळ झाल्यामुळे आता मात्र या रेडमध्ये एखादं गुणांकन प्राप्त करणं गरजेचं आहे. 36 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपट्टू चढाईसाठी सज्ज करण्याचा प्रयत्न केला जातोय. प्रोटोटच करण्याचा प्रयत्न आहे. एखादा गुण घ्यावाच लागणार आहे, अन्यथा आपली जागा सेटिंग ब्लॉक मध्ये असणार आहे. 2-2-2चं क्षेत्ररक्षण आहे. 30 सेकंदाच्या अवधीला पालन
मस्तच मस्त, एक नंबर.
2 गुण आहे आणि सामन्याला सुरुवात. हा मात्र छोटासा खेळाडू आहे. 3 आधारस्तंभ मैदानाच्या बाहेर आहेत, त्यांना मैदानात आणणं गरजेचं आहे. श्रेयस मैदानाच्या बाहेर आहे, श्रेयसला सुद्धा मैदानात आणणं गरजेचं आहे. ते RK Ozarkhol Mumbai या संघाकडून पहिला पुकार देण्यात याच्यानंतर आलेलाच आहे. पुढचा सामना होणार आहे तो झरेवाडी वर्सेस कुंभारगणी. आपल्यासाठीचा हा पहिला पुकार आहे. पहिल्या सत्राचा खेळ चालू असताना आता मात्र आघाडीवर जाताना बघायला मिळतो तो वाघजाई किंजळे हा संघ. 31 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपट्टू 2-2चं क्षेत्ररक्षण असताना निदान रेषा पार करतोय.
मैदान रेषा पार करतोय. वैभव मला वाटतं सल्ला देणार आहे की पांड्याला आतमध्ये घ्या, कसाही करून पांड्या मैदानात आला पाहिजे. पांड्या मैदानात येणं गरजेचं आहे. पांड्या असा खेळाडू आहे की तो कुठल्याही क्षणी खेळाडू क्षेत्र पलटी करणारा खेळाडू आहे.
लावायला पाहिजे.
एक गुण. श्रेयस मैदानात येतोय. बघूया, पांड्या म्हणतो आधी तुझा, माझा नंबर शेवटी आहे. पुन्हा एकदा आक्रमण. 2-1-2 क्षेत्ररक्षण असताना खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न केला जातोय. हा एक नावाजलेला खेळाडू आहे वाघजाई किंजळे संघाचा. जबरदस्त डिफेन्स आहे सागर याच्याकडून, ऋषिकेश याच्याकडून. हा असं गुणफलक असताना निर्णायक सत्र चालू झालेलं आहे आणि या निर्णायक सत्रामध्ये आता मात्र बाजी कोण मारणार आहे बघूया. कुणाल या ठिकाणी चढाईसाठी सज्ज होतोय. 6 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. मगाच्या संघामध्ये बघितलं तर हार्दिक पांड्या होता, या संघामध्ये बघतोय तर कुणाल पांड्या. 6 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू कुणाल निदान रेषा पार करतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परततोय. आक्रमण वाघजाई किंजळे संघाकडून, ज्यांना 14 नंबरची जर्सी परिधान केली, निदान रेषा व्हॅल्यूट करून आता मात्र श्रेयस पुन्हा एकदा. श्रेयसला एक चांगल्या प्रकारचा सूर गवसलेला आहे, त्यामुळे कर्णधारांना श्रेयस याच्यावर जबाबदारी टाकलेली आहे. 2-1-2चं क्षेत्ररक्षण असताना मुंबई संघाकडून, आरके ओझरखोळ मुंबई संघाकडून या ठिकाणी श्रेयस याला पाठवण्यात येत आलेला आहे. 3 नंबर जर्सी परिधान केलेला श्रेयस स्वतःच्या राईट कॉर्नर मधून एकदा डाव्या बाजूला, एकदा उजव्या बाजूला मैदान हलता ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न केला जातोय, मात्र वेळे अभावी या खेळाडूला सुद्धा आपल्या माघारी परतावं लागणार आहे. निदान रेषा पार करतोय, आपल्या प्रांगणात परततोय. 222चं क्षेत्ररक्षण असताना निदान रेषा व्हॅलिड करतोय. आता मात्र या ठिकाणी बजर टाइम आउट आहे. किंजळे संघाकडून टाइम आउट घेतला जातोय. दिला जातोय. वैभव, आपण जेव्हा सल्ला देतो तेव्हा तो गुपचूप सल्ला द्यायचा असतो. इथं 100 जण ऐकला आहे, चुप चुप के मारो. पुन्हा एकदा आक्रमण होतंय या ठिकाणी, मात्र जबरदस्त डिफेन्स आहे. एक गुणांक प्राप्त होतोय. ही मात्र डुअर डायरेक्ट आहे, थर्ड रेड आहे. पहिली सुद्धा मागची चढाई या आरके ओझरखोळ संघाची थर्ड रेड होती, ही सुद्धा थर्ड रेड आहे. बघूया, 2-1-2चं क्षेत्ररक्षण आहे, बोनस ऑफ असणार आहे. आता मात्र प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागणार आहे खेळाडूला. इथं थांबणं गरजेचं होतं.
अरे वा वा वा.
एक गुण आहे. आक्रमण. श्रेयस चढाईसाठी सज्ज होताना पुन्हा एकदा बघायला मिळतोय. श्रेयसना आता एखाद दुसरा पॉइंट आणणं गरजेचं आहे, कारण हळूहळू बघितलं तर किंजळी संघ आघाडीवर जाताना बघायला मिळतोय. किंजळी संघानं संयम राखणं गरजेचं आहे. 3 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू श्रेयसला या ठिकाणी लॉक केला जातोय. श्रेयस मैदानाच्या बाहेर जातोय. जबरदस्त डिफेन्स केला जातोय.
31 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपट्टू सुपर टॅकल ऑन आहे. अशा वेळी चढाईपट्टूला माहिती आहे आता जर का आपण बाद झालो तर प्रतिस्पर्धी संघाला निश्चितपणे 2 गुण प्राप्त होणार आणि आपण एक चांगल्या प्रकारची उभारी घेतलेली आहे. बघूया या ठिकाणी काय होणार आहे. 3 विरुद्ध 1 असं आक्रमण करताना हा चढाईपट्टू वाघजाई किंजळे संघाकडून निदान रेषा पार करतोय, मध्यरेषेचा स्थिरावतोय आणि आपल्या प्रांगणामध्ये बरोबर विश्वास टाकला जातोय. वैभव संघ व्यवस्थापक यांच्याकडून 4 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपट्टू चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. 2-2-1-2 चा फुलान संघ असताना या ठिकाणी चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. डुबकी मारण्याचा प्रयत्न आहे, तितकंच जबरदस्त ऍडव्हान्स टॅकल केला जातोय. 1 गुण प्राप्त होतोय. शेवटची 4 मिनिटं, गुणफलक 10-6, किंजळे 10, 6 गुण आहेत ते आरके ओझरखोळ मुंबई संघाचे. अजूनही वेळ गेलेली नाहीये. मुंबई संघानं सुपर टॅकल ऑन असताना जर का पकड झाली तर 2 गुण मिळणार आहे. बघूया काय होणार आहे. 2 डिफेंडर मैदानात असताना बघूया, एकानं पकडलं की दुसऱ्यानं सुद्धा सावरणं गरजेचं आहे. जोरदार टाळ्या होऊया दोघांसाठी. जे 7 जणांनी केला नाही ते या दोघांनी केलेला आहे. जबरदस्त डिफेन्स आहे. सुपर टॅकल ऑन आहे, 2 गुण आहेत. पुन्हा एकदा आता मात्र सामन्याची धगधग वाढत चाललेली आहे, हृदयाचे ठोके वाढत चाललेले आहे. अतिशय जबरदस्त सामना आहे. RK Ozarkhol Mumbai super tackle on असताना संयम राखणं गरजेचं होतं. तो वाघजाई किंजळे संघानं थोडासा संयम ढासळला जातोय. वाघजाई किंजळे संघाचा फायदा होतोय RK Ozarkhol Mumbai संघाला. पुन्हा एकदा 3 विरुद्ध 1 असं आक्रमण करताना हा चढाईपटू निदान रेषा व्हॅल्यू. शेवटची 3 मिनिटं आहेत, लास्ट 3 मिनिट्स, शेवटची 3 मिनिटं आहेत. अशा वेळेस निदान रेषा पार करतोय, मध्यरेषेजवळ स्थिरावला जातोय आणि आपल्या प्रांगणामध्ये परततोय. आक्रमण होतोय पुन्हा एकदा 2-2-2चं क्षेत्ररक्षण आहे. 6 विरुद्ध 1 असा सामना चाललेला बघायला मिळतोय. क्षेत्ररक्षण चाललेलं बघायला मिळतंय. 7 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपटू शुभम चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. बघूया शुभम यशस्वी होतो का, एखादा तरी पॉइंट आणतो का? आणि शुभमला जेरबंद केला जातोय. सुपर टॅकल ऑन आहे. 14 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू. टाइमपास सत्र अवलंबलं जातोय. निदान रेषा पार केला जातोय, वेळ काढू पाण्याचा अवलंब केला जातोय. बघूया 14 नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईपट्टू निदान रेषा व्हॅल्युएट करतोय, पूर्णतः वेळ काढतोय. 27, शेवटची 2 मिनिटं आहेत. वेळ अधिकाऱ्यांचा निर्देश येतोय, शेवटची 2 मिनिटं. 8 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपट्टू, शेवटची 2 मिनिटं आहेत. अशा वेळेस बघूया आता मात्र बजर झालेला आहे, भारदस्त शरीरयष्टीला पाठवलेला आहे आणि हेच ते मगाचे दोघ जण आहेत. बघूया काय होणार आहे. पकड झाली तर 2 गुण मिळणार आहे. सामन्याचा टर्निंग पॉईंट या रेड मध्ये असणार आहे. अशा वेळेस 36 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू, वेळ कमी होत चाललेली आहे. एक म्हणतो तू ये, तिकडचा म्हणतो तू घे, तिकडचा म्हणतो तू घे. सुपर टॅकल ऑन. या दोघांनी पैसा वसूल केलेला आहे वैभवचा. पुन्हा एकदा 6 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू. आता मात्र हृदयाचे ठोके वाढवणारा हा सामना आहे. ज्यांना हृदयविकाराचा त्रास आहे त्यांनी मात्र हा सामना बघू नका.
अरे घे घे.
शेवटचं 1 मिनिट आहे, लास्ट 1 मिनिट. काही सामना सेकंदावर आलेला आहे, काही क्षणांचा सामना आहे. बघूया, निदान रेषेचं आव्हान ठेवलं जातंय. काही सेकंदाचा सामना असताना हे दोघं मैदानात आहेत, त्याच्यामुळे या दोघांचा भरोसा नाही आहे. यांनी जर का पकड केली तर सामना बरोबरीत होणार आहे. नक्कीच जबरदस्त सामना आहे. प्रेक्षकांनी सुद्धा चला पुढे घ्या. शेवटचे 1 मिनिट शिल्लक आहे. अधिकारी 1 मिनिट शिल्लक आहे. 14 नंबर जर्सी परिधान केलेला एका बाजूला किंजळे संघ आहे, दुसऱ्या बाजूला बघितला तर हा बघूया घाबरलाय धबाकलाय नाही नाही ते बोलतायत प्रेक्षक सुद्धा. काय होणार आहे बघूया. सुपर टॅकल ऑन आहे, पकड झाली तर काय होणार आहे? अरे एक म्हणतो नाही नाही, दुसरा म्हणतो साहिल एक नावाजलेला असा खेळाडू आहे. निदान रेषा हीच बोनस रेषा असणार आहे. पहिला आक्रमण साहिल. 2-2 1-2चा फुलन संघ आहे. सामना टाय झाल्यामुळे 5-5 रेड देण्यात आलेले आहेत. साहिल चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. आरके ओझरखोल मुंबई संघाच्या प्रांगणामध्ये साहिल चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. निदान रेषा हीच बोनस रेषा असणार आहे. पहिलं आक्रमण साहिल याच्याकडून, बघूया काय होणार आहे. निदान रेषा जर का जबरदस्त डिफेन्स आहे. एक आक्रमण ऋषिकेश, गुणफलक 1-0 ऋषिकेश. निदान रेषा हीच बोनस रेषा असणार आहे. 2-2 1-2चा फुलन संघ असताना
अरे अक्षय,
किती गुण आहेत?
अरे अक्षय,
एक मिनिट, एक मिनिट. गुणफलक किती आता? घेऊ गुण किती सचिन? 1 गुण ना. गुणफलक होत आहे 2 गुण आरके ओझरखोल, 0 गुण किंजळे. किंजळे संघाकडून दुसरा आक्रमण आयुष शुलकर. आयुष किंजळे संघ अतिशय नावाजलेला असा संघ आहे. बघूया, दोन्ही संघ जर का बघितले तर नावाजलेले संघ आहेत. एका बाजूला किंजळे संघ आहे, दुसऱ्या बाजूला RK Ozarkhol संघ आहे. निदान रेषा हीच बोनस रेषा असताना बघूया स्वतःच्या डाव्या कॉर्नर मधून आयुष चढाईसाठी सज्ज होतोय, ज्यानं 26 नंबरची जर्सी परिधान केली. बोनस गुण आहे. गुणफलक कसं होतंय? 1 गुण किंजळे, 2 गुण आहेत RK Ozarkhol. RK Ozarkhol संघाकडून दुसरं आक्रमण श्रेयस, श्रेयस जट्या 3 नंबर जर्सी परिधान केलेला श्रेयस चढाईसाठी सज्ज होतोय. 2-2 1-2चा फुलॉन संघ असताना साथी खेळाडू मैदानात असताना निदान रेषा हीच बोनस रेषा असणार आहे, कारण सामना टाय झालेला आहे. त्यामुळे 5-5 रेडवर चाललेला हा सामना आहे. बघूया श्रेयस चढाईसाठी सज्ज होतोय. निदान रेषा जर का पार केली नाही तर श्रेयस बाद असणार आहे. किती गुण आहेत पंच? 1 गुण. गुणफलक 3-1, 3 गुण आहेत RK Ozarkhol, 1 गुण किंजळे. किंजळे संघाकडून तिसरा आक्रमण ऋषभ, ऋषभ घोगले तिसरा आक्रमण. ऋषभ हा सुद्धा एक नावाजलेला असा खेळाडू आहे. आता मात्र जबाबदारी असणार आहे आणि संघाचा जर का निर्णय असेल तर तो या रेडवर असणार आहे. प्रोटो टच करण्याचा प्रयत्न केला जातोय. 1 गुण आहे. 1 मिनिट. गुणफलक कसं होतंय? RK Ozarkhol 3, 2 गुण आहेत किंजळे संघ. ओझरखोल संघाकडून तिसरा आक्रमण कुणाल, कुणाल जट्या तिसरा आक्रमण. गुणफलक 3-2. जबरदस्त सामना आहे. 6 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू कुणाल चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. 2-2 1-2चा फुलॉन संघ आहे. निदान रेषा हीच बोनस रेषा असताना बघूया कुणाल चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. 7 विरुद्ध 1 असं आक्रमण करताना कुणाल या ठिकाणी चढाईसाठी सज्ज होताना बघायला मिळतोय. आता काय नक्की होणार आहे आम्हाला पण प्रश्न पडलेला आहे. 3-3 झालेले आहेत, मगाशी 12-12, आता 3-3. चौथा आक्रमण विशाल बसवणकर चढाईसाठी सज्ज होतोय. एक नावाजलेला खेळाडू आहे, भारदस्त शरीरयष्टीचा चढाईपटू वाघजाई किंजळे संघाकडून. दोन्ही संघ जर का बघितलं तर तुल्यबळ संघ असताना या ठिकाणी मात्र बघूया 1 गुण आहे. गुणफलक किंजळे 4, 3 गुण आहेत ओझरखोल. 1 मिनिट. आणि ओझरखोल संघाकडून चौथा आक्रमण जीवन, जीवन जठ्या, जीवन चढाईसाठी सज्ज होतोय. 8 नंबर जर्सी परिधान केलेला जीवन आपल्या संघाला आता जीवन आणून देतो का बघूया. निदान रेषा हीच बोनस रेषा असताना बघूया आता मात्र सामना बघूया काय होणार आहे.
2-2-1-2चा फुलान संघ असताना एक गुण आहे. एक मिनिट, गुणफलक कसं होत आहे? 4-4. शेवटचा आक्रमण किंजळे संघाकडून ओमकार. 4-4. आता परत लोकांनी डोक्याला हात लावलेला आहे. आता परत काय होणार? पुन्हा एकदा 4-4 असं गुणफलक असताना शेवटची चढाई किंजळे संघाकडून. ही चढाई महत्वाची असणार आहे दोन्ही संघांसाठी. 14 नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू. 4-4 असं गुणफलक आहे. बघूया, 30 सेकंदाच्या अवधीचं पालन सुद्धा करणं गरजेचं असताना.
अरे बोनस पण, अरे वा.
बोनस प्लस पॉइंट आहे. एक मिनिट, एक मिनिट, हा बोनस आहे, बोनस प्लस पॉइंट. 6-4. शेवटचं आक्रमण शुभम. बघूया.
वा.
आणि अशा प्रकारे किंजळे संघ विजेता होतोय.